स्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्री सुवर्णकार गणेश मित्र मंडळ शहादा आपल्या ऐंशीव्या वर्षात मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भक्तगण हो, दरवर्षी आम्ही आपल्यासमोर वेगवेगळे देखावे सादर करीत असतो. यावर्षीही आम्ही आपल्यासमोर एक देखावा घेऊन आलो आहोत. देखाव्याचे नाव आहे पारंपरिक पद्धतीने काम करणारा सोनार. भक्त हो, आपण सर्व जाणतो की आपल्या हिंदू धर्मात सोनार समाजाचे किती महत्व आहे ते. व्यक्तीच्या जन्मापासून तर थेट मृत्यूपर्यंत सोनार समाज सर्वांच्याच कामी येतो. त्यांचं सहकार्य सगळ्यांनाच लाभत असतं. हा समाज पारंपरिक व्यवसायात हातोडी, एरण, पकड, फुंकणी इत्यादी हत्यारे व बागेश्वरीचा वापर करत असतो. अत्यंत प्राचीन व सनातन असणारा हा समाज विविध ग्रंथात, पुराणात याचा उल्लेख सापडतो. अनेक संत महात्मे या समाजात होऊन गेले. अत्यंत शांतताप्रिय व कर्मनिष्ठ समाज म्हणून या समाजाची ओळख आहे. सोनार समाजात अनेक उपपोटशाखा आहेत. उदाहरणार्थ दैवज्ञ, अहिर, लाड, वैश्य, पांचाळ पाच गोत्रांचा, विश्वब्राह्मण, बंजारा, टाक, मारवाडी अशा एकशे पंचवीस गोत्र व विविध पोटजाती आहेत. पूर्वी हा समाज एकच होता. आजही एकमेकांची गोत्र एकमेकांशी जुळतात. दैवज्ञातील गोत्रे पांचाळ, लाड, अहिरमध्ये सापडतात. सोनार समाज हा मूळ हिंदू धर्मीय समाज आहे. विश्वकर्मापासून हा समाज उत्पन्न झाला. बागेश्वरी मूळ कालिका असल्यामुळे कालिका व विश्वकर्मा समाजाचे मुख्य दैवत असून महादेव, खंडोबा, भैरोबा, विठ्ठल, बालाजी हे कुलस्वामी आणि तुळजाभवानी, रेणुका, योगेश्वरी, शिरसिंगी कालिका आदी कुलदेवता आहेत. भाविक हो, सुवर्णकार समाजामध्ये अहिर शाखेतील छत्तीस गोत्र आणि कुळ आहेत. या सुवर्णकार समाजामध्ये आतापर्यंत बावीस संत होऊन गेलेले आहेत. भाविक हो, अशा पद्धतीने हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व असणारा हा समाज आजही शांततामय पद्धतीने आपले जीवन व्यतीत करतो आहे.